नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. आज आहे रविवार. रविवार असल्या कारणाने जशी आपल्याला मुंबईला ऑफिसला सुट्टी असते तशी गावाला गावकऱ्यांना सुट्टी असते. तर आज गावकऱ्यांची सुट्टी म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक वारी असते. रविवार, सोमवार, मंगळवार कुठलाही वार असतो. तसं आमच्या गावात वारी म्हणजे रविवार. तर रविवारचा दिवस आहे. सकाळी साडेसहाला आलं आहे मंडळी. पाणी शिंपायला साधारण एक दीड तास जातो आहे आता सध्या, कारण आता आपली फाडी वरती लेवलला आले. साधारण चार चार आठ नऊ दहा अकरा राऊंडची आहे ती अकरा थर झालेले आहेत, आतले थोडेसे बाकी आहेत. हे बघा. आणि या अकरा थराच्या वरती रिंग येईल, म्हणजे ती विंडोची लेवल रिंग येईल. आणि त्याच्यानंतर मग साधारण तीन म्हणजे आपण साडेनऊचं साधारण हे ठेवतो आहे हाईट. तर त्याप्रमाणे आता रिंगची सगळी व्यवस्था करायची आपल्याला. उद्याच्या दिवसात सगळं फाडीचं जी लेवल आहे ती पूर्ण करायची आणि परवा दिवशी रिंगचं काम सुरू करायचं आहे. कशी वरची रिंगला पण दोन दिवस जातात आणि पाणी वगैरे तिला पण शिंपायला लागतं. त्याच्यानंतर मग वरची फाडी लावली जाईल. तर साधारण आता पाणी मारल्यानंतर बघा हा जो ओलावा राहतो ना हा गरजेचा आहे. हा हा ओलावा म्हणजे हे पाणी मिळालं ना की हे जे बांधकाम आहे ते मजबूत होतं, नाहीतर हे आहे ना सगळं ठिसूळ होतं, मातीसारखं होतं. आता हे बघा हे कडक आहे सध्या, कारण त्याला आता साधारण ह्यांना तीन चार दिवस पाणी मिळतं आहे. हे पाणी म्हणजे मजबूत पाणी असं एक पंधरा वीस दिवस तरी मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर मग काय थोडं थोडं पाणी मिळालं तरी हरकत नाही. आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे आपली छोटीशी जी पडवी होती स्टार्टिंगला तर ती केवढीशी होती, आत्ता त्यातल्या त्यात व्यवस्थित आहे, म्हणजे हिंडू फिरू शकतो एवढी आहे. पहिल्यांदा कसं मी लॅपटॉप घेऊन ह्या ठिकाणी बसायचो, तिथून दरवाजा होता आतमध्ये जायला आणि इथे अशी भिंत होती आणि इथून इथूनच कट होता. तर साधारण हे आता दीडपट किंवा दोन पट झालेली आहे जागा. आणि इकडे हे दोन रूम्स काढलेले आहेत आपण, इकडे एक आणि इकडे एक. घर आपलं जेवढं होतं त्याच्यात थोडंसंच वाढवलं आहे, एवढं काय मोठं केलेलं नाही आहे, कारण गावचं घर छोटं असेल तितकं चांगलं आहे. आणि तसं पण एकटंच आहे, बहिणी येतील कधी सणासुदीला तेव्हा, तर त्यांच्यासाठी दोन रूम म्हणून मी सेपरेट पाडून ठेवले आहेत. कोणी जर आलं तर दोन रूम असणार आहेत. आणि वरचं काम मला पुढच्या वर्षी करायचं आहे, तर वरती काय जास्त आपल्याला कवरिंग करायचं नाही, ओपन ठेवायचाच विचार जास्त आहे. आणि घराच्या वरच्या बाजूस आपण हा जो बांध आहे तिकडून बघा जागा व्यवस्थित ठेवलेली आहे, म्हणजे घराच्या आजूबाजूला जर जागा असेल ना तेवढं चांगलं. हा बांध पण आपल्याला पॅक करायचा आहे. घराचं काम पूर्ण झालं की त्याच्यानंतर बघूया, नाहीतर मग एक पावसाळा ह्याच्यामध्ये माती जाऊन देऊया प्रॉपर, त्याच्यानंतर मग दिवाळीला वगैरे ह्याला सिमेंट लावू. तर असं हे घराबद्दलचा खास अपडेट.
खास रविवारच्या दिवशी. <laughs> तर आता मंडळी पाणी मारून झालं आहे, तर होतं काय, पाण्याची टाकी आपली तिथे आहे काजूच्या झाडाखाली, त्या टाकीतूनच आपण शक्यतो पाणी घेतो आणि इकडे वापरत असतो. आणि जे नळाचं पाणी आहे ते पण आपण एक्स्ट्रामध्ये भरत असतो. तर नळाचे इथे आपण दोन ड्रम ठेवलेले आहेत, त्या ड्रमातून सध्या पाणी आणण्याचं काम सुरू आहे. चला मंडळी, हांड्याने पाणी आणलं तर कमी येतं म्हणून या कॅनामधून आणतो आहे. ह्या कॅनातून साधारण अडीच हांडे पाणी येतं, म्हणजे एकदम अडीच हांडे येतात, नाहीतर हांडा कसे हांडा कसे आणायला बराच वेळ जातो. सकाळचं ऊन आता झोंबायला लागलं आहे, गावाकडे उन्हाळा सुरू झाला आहे, आंबे पणच चालू झाले की ऊन पण चालू होतं, त्यामुळे दिवसाची टोपी वापरणं खास गरजेचं आहे. आता सकाळची वेळ आहे, अजून तरी कोवळं ऊन आहे. आता एक दहा अकरा वाजले की मग ऊन झोंबायला लागेल. दिवसभर तर कडाक्याचंच ऊन आहे. ते गावाला येता येता टोपी आवर्जून आणा एखादी, बरं पडतं. टॉवेल आहे इकडचाच खास, त्यावर कमेंट कराल. <laughs> हा फाटलेला टॉवेल आहे तो खास आता बांधकाम करताना जुना टॉवेल आहे तोच वापरतोय. फाडी वगैरे उचलायला, सामान उचलायला बरं पडतं. इकडे कवल वगैरे आलेलं आहे, कवल पातेरी सगळं आलं आहे. आता भाजावळ पण एप्रिल महिन्यामध्ये होईल सुरू. इकडे मोठी ड्रम आहे ती भरून ठेवलेली आहेत, म्हणजे कसं पाणी जरी गेलं तरी त्याच्यानंतर मग इथलं पाणी आपल्या घरात नेऊ शकतो. चला मंडळी, पाणी भरता भरता थकायला झालं आहे, कारण सकाळी पाणी पण मारायला लागतं. बंटी येतो मध्ये मध्ये तसा, तर पाणी कसं वर चढायला पण लागतं, वरून ओतायला पण लागतं. त्याच्यानंतर मग इथून पाणी न्यायला पण थोडंसं लांब आहे. तर गावाला आलो आहे तर काकीकडे काय येणंच झालं नाही कामामध्ये. काकी पण म्हणते काय आहेस कुठं, तर जरा काकीकडे पण जाऊया, तात्या आहेत काय काय माहिती. हे गांग्याचं घर मांडवाची तयारी झाली पम्याच्या लग्नाची. ओ काकी, काकी काय हो, काय करता?
आता तो बा सुकाट बिकाट घातलंय.
हा काय बर होय काय बरं
गावचं गावचं सुकाट घातलंय आता. हा या.
काय जो काय येत नाही काय नाही.
काय जो कामात तो टाइम नाही मिळत आहे.
काय कामा कामा संध्याकाळचा कुठे यायचंच कालोखात ना पण यायचा बंद झाला.
आता शिपायला नको पाणी,
काय नाही तुला बा
कालोखातनं शिकतो ना.
कालोख होतो
नाही बा, बरोबर आहे.
नाही बा शिपाई लावा अवी शिपाई लावा बा.
मा. हा होय ना, नाही
बा पाणी जरा जास्तच टाका बा.
पाणी मध्ये जास्त टाक बस
टाकतं टाकतं. चला चहा प्यायला या. आई पण आली. आई कुठे गेली?
आहे आतमध्ये.
आई पाठी आहेस?
हम्म.
चालेल, चहा पिऊन घेऊया. बऱ्याच दिवसांना काकी आलोय.
होय.
भरपूर दिवसात मुंबईवरून आल्यापासून खाली फिरलाच नाही अजिबात.
होय, आता खाली यायलाच भेटत नाही. आता सकाळ संध्याकाळ नाही घर म्हणा
होय, घर मोडलं नाही, घर मोडले यायचा.
नाही, आता आता
तेव्हा यायला पाहिजे. आता
आता
आला ना ह्या
आत्ता काम झालं ना
मुंबईवर मुंबईवरून
टायमाला तो नाही आला.
तेव्हा नाही जमत आहे.
आल्यापासून नाही आला.
होय, आता येन स्लॅब पडला की मटण
हम्म. हम्म.
हो हो, तरी पण व्हायचं पाणी मारायला लागेल बा.
खायला होलीमध्ये.
आज स्लॅबला पाणी फुल मारायला लागेल.
होय,
स्लॅबला पाणी पडू द्या.
हां हां, होय,
दिवसात तीन वेळ मारलं तरी चालेल, पण पाणी हवं.
स्लॅब पडला ना वर किती साठून राहताय ते बघायचं.
किती वर साठवून ठेवायचे ते, हे चौकोन मारून ठेवायचे,
ते भरतच राहीन मी, जरा जिरलं की भरत राहीन.
ते भरतच ठेवायचे.
तर काय. चला मंडळी, एवढ्या दिवसाची कसरत आज पूर्ण करतोय, कारण चहा झाले, आता जेवणच जातो.
<laughs> भाकरी
सकाळची न्याहारी गरम गरम भाकऱ्या बसते का की, आणि इकडे दोघांना खायला बसलेलं आहे.
आम्ही दोघं खायला बसलोय. आंब्याचं फळ.
हम्म. दांडीवसा मासा आहे. दांडीवसा तुम्ही ओली मच्छी आपण आणतोच, आता ही सुकी मच्छी पण पहिल्यांदा खातोय दांडीवसाची.
हां बरोबर, दांडविषयाची.
आता कसं आहे, होळीमध्ये इकडे जरा सगळेजण असू, नाही तर काय मे महिन्यात
हम्म बरोबर,
ठीक आहे, ही नरम भाकरी आहे.
असूच. नरम आहे तर ही संपवतो.
हा हा, हे बघ, नरमच आहे भाकरी.
हम्म, भाकऱ्या नरमच आहेत. ही पाटची पडवी, अशी घराला पाटची पडवी एक हवे नाही.
पण मग हा होय, हवे दूर काय.
दूर काढायला.
हम्म, चूल आपली असली की तिकडे आपला खाल्ला निवांत.
<laughs> हम्म दूर काढायला.
तर या न्याहारीला या.
हम्म
चला मंडळी, न्याहारी करून आलेलो आहे घरी. येताना हे एक ड्रम घेऊन आलो आहे, म्हणजे आता संध्याकाळी पाणी आपण तिकडचं ह्या ड्रमामध्ये स्टोअर करणार आणि संध्याकाळी परत पाणी शिंपवावं लागेल. आता दीड तास एकटा असेल तर दीड तास प्रॉपर लागतो पाणी शिंपायला. आता बंटी मध्ये मध्ये येतो, त्यामुळे मग एक सव्वा तासात होतं, तर एक पंधरा वीस मिनटं तरी वाचतात. तर चला हळूहळू हळू एक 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 काम आता करत राहायचं. तर काकीकडे गेलेलाच बऱ्याच दिवसांनी गेलेलो. आता काल पण तिने आठवण काढलेली, काल भेटलेली, तर बोलते येत नाहीस. ॲक्च्युली होतं काय की इथे सकाळी सहा वाजता येतो मी, पाणी शिपता शिपता साडेसात आठ वाजतात. त्याच्यामध्ये पाणी भरायचं असतं, पाणी भरून झालं की नंतर मग कामगार येतात साडेआठ नऊला. मग ते घरच्या कामामध्ये बिझी, दुपारी जेवला, थोडा आराम केला, परत काम, परत संध्याकाळी पाणी शिपायचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये मग वेळ नाही मिळत आहे. ऑफिसच्या कामाला पण कसा वेळ काढतोय तो निघतोय थोडा थोडा वेळ, तर फोनवरतीच जास्त करून होते, बाकी तिकडून ऑफिस मॅनेज होतं आहे. तर असो, धावपळ चालू राहणार. स्लॅब कसलं स्लॅब पडला ना की जरा जीवात जीव येईल, जरा बरं वाटेल. तर स्लॅब आपल्याला टाकायचं आहे होळीच्या अगोदर. असो, पण सध्या तरी मंडळी काम चाललं आहे, त्यात आनंद आहे, बरं वाटतंय. तुम्हालाही बरं वाटत असेल, कारण बरेच दिवस काम थांबलेलं, पण आता सगळं व्यवस्थित सुरू आहे. चला घरी जाऊया. आई मगाशीच गेले.
ऊन असं आहे त्याचा पुरेपूर वापर. काय शिकतो गे का तांदूळ भिजवलेस का? कोणाचे आहेत? होय काय. दुपारचे मंडळी लगभग दोन वाजलेत. जेवण वगैरे झालेलं. तर मी आत्ता आलो आहे कारभाटले गावी आणि रिक्षाने आलो आणि आता इथून खाली चाललो आहे रोहितकडे. रोहित I think सकाळी आला आहे की काल आला आहे मुंबईवरून, तर त्याला जरा भेटू. तर ॲक्च्युली गाडी आहे बाईक, तर बाईक झाली आहे पंक्चर, तर मग बाईक घेऊन नाही आलो. तिला आता ते पंक्चर काढावं लागेल आणि मग फिरवावे लागेल. घराच्या कामामध्ये बाईक काय काढता आलीच नव्हती आणि बघितलं पण नाही नेमकं काय झालं. आता गेले काही दिवस बंद पण होती ना, त्याने कदाचित हवा गेली असेल, तर बघूया. तर जाऊया, बघू काय करतोय. मगाशी बोलणं झालेलं, येतो मी साडेबारा एकपर्यंत, पण आता दोन वाजलेत. गावाकडे असं दुपारचं आलात ना, खूप शांतता असते कुठल्या पण गावी. हे कारभाटले गावचं आई कालेश्वरी देवी ग्रामदैवत, ग्रामदैवतचं मंदिर आहे आणि त्याच्या इथेच रोहितचं घर आहे. चला मंडळी, रोहितच्या घरी आलेलो. तुम्ही नाही येताय? तुम्ही चला उडी मारायला. ते रोहितचे काका, मारुती काका. तर इकडे रोहित, नमस्कार.
नमस्कार. खूप महिन्या वर्षानंतर.
आणि हा मेसे, तुझं नाव काय?
वैभव.
वैभव. हे मेसे बोलतात ना, सरनेम ना तुझं? ओके. तर इकडे आल्या आल्या कुठं आम्ही चाललो आता डुबकी मारायला.
हो, गावाला आल्यावर तुम्ही कितीही कुठेही असाल, एक डुबकी मारायला आम्हाला जायला, म्हणजे घरी आंघोळ करायची सुविधा आमच्याकडे पुरेपूर आहे.
क- हां, गरजेचं आहे.
खूप पाणी आहे, तरी पण आम्ही नदीवरच जातो.
हां, नदीवर जातोय. तर चला, निवळीतून मगाशी भरपूर कष्ट करून आलोय, तर म्हटलं चला कांदलीच्या पुलावर तर जाऊया. कांदलीचा यांचा ढो म्हणजे फेमस इथला. आम्ही एप्रिल मेमध्ये इकडेच येतो डुबकी मारायला. आणि गावाकडे जरा कन्स्ट्रक्शन बरीच चालू आहे ते रोहित, माहिती आहे का यावर्षी? चला मंडळी, आलेला आहे कांदलीच्या पुलावर. तर इकडे हे कारभाटले गाव, समोर अंधेरी गाव, आणि हा कारभाटले अंधेरी गावाला जोडणारा ब्रिज आहे, कांदलीचा पूल. तर इथेच खाली आपल्याला जायचं आहे पोहायला. थोडंसं दुपारचं आलेलं आहे, तर रोहित म्हणाला जाऊया, कारण गावाकडे प्रत्येक गावामध्ये खास असा ढोह असतो. तसा हा अंधेरी आणि कारभाटल्यातला कांदलीचा डोह. वरून ब्रिज गेला आहे आणि खाली हा डोह एक नंबर आहे बघा. आणि हे पाणी मे महिन्यापर्यंत लगभग असंच असतं, थोडीशी पातळीची कमी होते, बाकी असंच असं पाणी असतं. इकडे फोटोशूट चालू आहे.
कसं कसं वाटतंय?
गारगार वाटतंय भाई.
इकडे इकडे गरम आहे.
एवढे एवढे मी आहे ना स्विमिंग पूलवाले विला वगैरे शूट करतो, पण हे जे सुख आहे ना कुठेच नाही.
हां, त्या स्विमिंग पूलमध्ये नुसता पडलेला असतो, तरी पण ह्याच्यासारखं नाही मिळायचं कुठं.
हो नाही, मी तर आता नाही मिळत.
हे ॲक्च्युअल हे बघ.
No chlorine.
हां, नो क्लोरीन, फिल्टर एकदम सह्याद्रीच्या कुठल्या तरी कुशीतून आहे ना, अशी मस्त वाहत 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 येत असते.
नो क्लोरीन म्हणजे फिल्टर पाणी आहे, नॅचरल फिल्टर. हा झरे येतात. हे तो कुत्रा बघ
हाय.
भाई, बेस्ट आहे भाई, बेस्ट.
थांब, डिप्स मारूया.
हां हां हां
यही फिलिंग चाहिए. <coughs> पाणी आहे बघ इथे एवढं आहे, हे बघ हे बघ
हां इथे मग इथे मध्ये डीप होतं. हां, इथे डीप होतं, त्याच्या पुढे मग कमी होतं ना, पुढे कमी होत जातं.
एवढंच आहे. हा म्हणजे थोडंफार ते ॲक्च्युली कसं आहे, प्रत्येक वेळेला पाऊस जेव्हा येतो ना तेव्हा वाळू जी आहे खालची ती कमी जास्त होत राहते, पण इथून असा स्लोप आहे.
हां,
तू पाय नको लाव खाली, माती येते.
खाली आहे असं, असं डीप आहे, डीप आहे खाली.
हे बघ हे बघ
आणि इकडे कमी कमी होत जातं ते.
हम्म तिथे तिथे अगदी चालत जाऊ शकतो.
ओके.
हे बघ इथे थंड पण आहे पाणी.
हां
आपण इथे हलवलं ना पाणी आता, म्हणून ते गरम आहे.
हां, वरचा जो थर होता ना तो गरम गरम होता आणि खालचं पाणी थंडच आहे. चला मंडळी, थोडा वेळ पाण्यात जरा बसलेलो निवांत, उड्या पण नाही मारलेल्या, रोहितनेच मारली.
भारी आहे भारी आहे.
गावाला गावाला.
एक जरा परत एकदा मारून दाखवतो.
हा हां, परत मारून टाकू एकदा.
एक दोन
अरे हो गेला. तर मजा आली, पाणी मस्त थंड थंड आहे. इकडे वरती वरती गरम आहे, खाली खाली थंड होत चाललंय. छान आहे एकदम. हा कांदीचा डोह आहे ना, मस्त आहे. आणि उन्हाळ्यातून पूर्ण मे महिन्यापर्यंत म्हणजे पाऊस पडेपर्यंत पाणी असतं.
एवढं
हां, तर चला आता.
पाऊस असला की ब्रिजला
हां, पावसाचा विषयच नाही, म्हणजे ह्या ब्रिजवरून जाणं पण रिस्की असं वाटेल की काय.
रिस्की.
तो जे आहेत ना पोल दिसतात ना तुम्हाला, साधारण ते हाफच्या वरती पाणी असतं. म्हणजे
एकदा दोनदा लागले ब्रिजला.
लागलंय नाही, दर पावसाळ्यात एकदा लागतं. <laughs> एकदा हां, एक जोर होतो त्याला, टच असतं ते प्रॉपर असं.
एक जोर होतो एकदा एक जोर होतो.
चला मग आता गावी येत आहे ना आमच्या, माघारी आलो आहे.
चल तुझं घर बघायला जायला पाहिजे, कारण एवढे दिवस काय घर बांधतो ते बघायचंय, होतच नाही.
हां चला. नाही आता बघशील तर म्हणशील हां चाललंय काहीतरी काम असं.
हा मा माझ्या घरचे बोलतात की अरे किती दिवस घर बांधतोय.
मध्ये जरा हां नाही, घर बांधताना बरेच प्रॉब्लेम येतात, तसे काय काय आलेले, पण आता ठीक आहे.
हो नाही, आणि पैसा पण तर पाहिजे ना, पैसा जमला पाहिजे.
हां मेन, अरे बऱ्याच गोष्टी एकटाच करतोय ना.
हो
चलो नदी, बाय बाय. रोहितचा डायलॉग. चला रे बाय बाय.
मी पुन्हा येईन,
पुन्हा कुठं आता वरती येतोयस की नाही?
येणार ना, पण मी कधी माहितीये का होळीत ना, आता आजीला सोडायला आलो,
अच्छा इकडे पुन्हा येशील. हां होळीमधून. हां ओके. अशा प्रकारे रोहित तुझं स्वागत आहे आमच्या नवीन राजवाड्यामध्ये.
खरं हो, छान वाटतंय. फर्स्ट इम्प्रेशन चांगलं आहे.
ते
आता आपण जाऊन इन डिटेलमध्ये समजून घेऊया अविनाशचा प्लॅन तरी नक्की काय आहे.
हां, हा बॅक साईड आहे.
नाही पण हे छान झालंय, म्हणजे अं, जे व्हिडिओमध्ये तर ॲक्च्युली सगळं समजतं, तर हे सगळ्यात बेस्ट आहे.
हां
म्हणजे मी याच्या अगोदर येऊन राहिलोय तर मला माहिती आहे की पहिलं काय होतं आणि आता.
हां, ते वरच्या बांधाची गोष्ट करतोय ना तू, सगळ्यात बेस्ट झाले ना, मोकळे एकदम.
हो हम्म, आता एक पावसाळा गेला ना की मग ती माती बसली की अजून मजबूत होईल ते.
हम्म. हां, मजबूत. मग त्याला हे मारायचं डायरेक्ट सिमेंट पॅक करून टाकायचं.
सिमेंट हा फायनल.
जावा सावकाश,
चला मंडळ आभारी आहे.
फोन करा उद्या. ओके.
करतो करतो. कॅमेरा कुठे रे?
ती मशीन तर त्याच्यात तर टाक, तो बॉक्स असंच आहे.
आता पॅक करून
कॅमेरा घेतला?
हम्म. चल
चल bye
bye bye bye,
bye, चल बाय, भेटू लवकरच.
बाय.
भेटूया.
नक्की नक्की मुंबईला पण एकदा भेटूया.
होय होय, ओके. रोहित आणि मेसे गेलेले आहेत, आता आपण पण जाऊया घरी. जरा पाणी वगैरे शिंपायचं अजून बाकी आहे, आज उशीर झाला. चला जाऊन या मग. चला मंडळी, रोहित आलेला, मित्र पण आलेला, तर बरं वाटलं. मी पण दुपारी जस्ट भेटायलाच गेलेलो, तर बोलतो की वरती घर पण बघून जरा येतो. म्हटलं ठीक आहे चला जाऊया. तर घर वगैरे बघितलं, थोडं वेळ थांबलेले आणि आता निघालेत थेट मुंबईला. ते कारबटला एक हॉल्ट असेल त्यांचं, त्याच्यानंतर मग मुंबई. सनसेटची वेळ झाली मंडळी, संध्याकाळची वेळ, छान वाटतं संध्याकाळचं क्लायमेट. तर आज दिवसभराचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. तर आता संध्याकाळचं आपलं काम आहे की पाणी मारणं, तर पाणी मारायला सुरुवात करूया. आता साडेसहा वगैरे वाजलेत. चला मंडळी, पाणी घालून झालं आहे आणि आंघोळ वगैरे केले, मस्त फ्रेश झालेलो आहे. आज दिवसभर थोडं इकडे तिकडे होतो, मग सकाळी पण पाणी मारलं, काकीकडे गेलो, त्याच्यानंतर दुपारी थोडं घरी होतो, एडिटिंग वगैरे चाललेली. आणि मग दुपारी जेवल्यानंतर गेलो रोहितकडे. रोहितकडे थोडंसं टाईमपास झाला, त्याच्यानंतर रोहित घर बघायला आलेला. त्याच्यानंतर परत संध्याकाळचं हे पाणी मारण्याचा प्रोग्राम एक दीड तास जातो. आज कसं आहे उशीर झालेला, त्यामुळे मग काळोख झाला. तर रात्रीचे लगभग आठ वाजलेत. तर चला आता आज तर थोडा आराम होता, तर इकडची तिकडची कामं झाली. आता उद्यापासून परत कामाला सुरुवात. तर रविवारचा एक पुरेपूर वापर केलेला आहे छान पद्धतीने. आणि आता उद्या जी रिंगच्या अगोदरची फाडी आहे ती प्रॉपर फिरवायची आणि त्याच्यानंतर मग परवाचा दिवस रिंगचं काम सुरू होईल. असो चला म्हणजे बरं वाटतंय, एक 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 काम होतं आहे. थोडंसं धावपळ होते, थोडंसं ऑफिसच्या कामामध्ये प्रॉब्लेम होत आहेत, पण ठीक आहे. स्लॅब होईपर्यंत आपल्याला गावी थांबावं लागेल, जेणेकरून काय आहेत सगळी कामं व्यवस्थित आणि वेळेवर होतील. कारण स्लॅब होळीपर्यंत पडलाच पाहिजे, त्याच्यानंतरच आपण काहीतरी विचार करू शकतो की लवकरात लवकर घरात जायचा. असो चला मंडळी, आजचा दिवस संपलेला आहे. आजच्या दिवसापुरतं एवढंच. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. तोपर्यंत काळजी घ्या.